यावा जरा ते राजा नाव आहे का?
हा.
बाबा इकडे या की.
बाबा इकडे.
आता बेंदूर आलाय नाही का?
हा.
किती जुलैला आहे?
हो बाब. नाही सांगता येणार, जुलैमध्ये आले.
जुलै महिन्यात. आता बगाडात एवढा काही चर्चेत नव्हता खोंड, पण बेंद्रात नक्कीच मित्रांनो हा खोंड चर्चेत येईल, कारण खोंड अतिशय ॲग्रेसिव्ह, बुजीर आणि सगळ्याच बाबतीत म्हणलं तर एक नंबर असंही वासूर आहे. आत्ताशी दोन दात आहे फक्त आणि फुल करंट, फुल माप. जवळ यावा जरा बाबा. हो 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 हो. आता का इकडं बैलांच्याकडं एकटा असून पण तुम्ही एवढं मोठं धाडस करताय म्हणल्यावर विशेष आहे.
हा, एकटा एकटाच. पोरं आमच्या आर्मीत आहेत सगळी.
मिलिटरीत आहेत का मुलं?
हा.
बरं बरं चालतंय. मी हा ह्या वर्षीच बावधन बगाड यात्रेसाठी बैल घेतलाय का?
हा, बघा, यात्रेसाठी आणलाय खास.
बरं, बैल कुठनं घेतला होता हा?
कर्नाटकमधून आणलाय.
कर्नाटकमधून का? केवढ्याला घेतलेला हा?
दोन लाख बावन्न हजार.
दोन लाख बावन्न हजार. कुठल्या वळूची पायदास आहे काय सांगता येईल का?
ती कुंडीच्या राजाचीच आहे.
ती कुंडीच्या राजाची पायदास आहे का? तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ताशी दोन दात हे वासरू आहे, फुल माप आणि बावधनच्या बगाडाला एक चांगल्या प्रतीचा बैल होण्यासारखं वासरू आहे. वासराला कुठेच कोणताच फॉल्ट नाही. मालकांनी पैसे दिले त्या मानाने वस्तू पण तशी. आत्ताच वासराचं माप बघू शकता तुम्ही. वासरू सर्व गुण संपन्न आहे. शेतीला चालायसारखं, बगाडाला चालायसारखं, पळवायचं म्हणलं तरी. हो, असा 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 जरा फिरवा.
इकडे इकडे बघा.
हो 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 हो. बरं बाबा, हा दुर्वीला चालायसारखा होईल का बैल?
होईल होईल, दुर्वीसारखा दुर्वीच्या मापासाठी तर आणलाय त्याला, मोठा झाल्यावर दुर्वी.
हो, आत्ताच वासरू मोठं आहे, पण भविष्यात पुढे येऊ चालणार का दुर्वीला?
यंदाच टाकायचा होता, नाही नंबर मिळाला.
हां, पण व वय कमी पडते, वय
हा,
वय वय
कमी पडते आणि नंबर पण भेटला नाही.
वय कमी पडते. तरी बी इच्छा होती, पण तरी नाही नंबर मिळाला. बाकी लोक म्हणले नको आता आम्हाला दे यंदा ते.
नाही, वासरू पण अजून लहान आहे खूप. बरं बाबा, पहिल्या काळात अशी बैल असायची का गावठी?
अहो, देशीच बैल असायची, गावरान बैलाशिवाय बैल नाही कामाला.
नाहीतर आत्ता बऱ्यापैकी असले जातवान बैलांचं हे झालेलं आहे जास्त प्रमाणात.
हो, पण त्यातली त्या जातीवर तो कोसा खिलार आहे ना, कोसा खिलार अं, जरा कडकच आवडा.
हा, कोसा केला कडकच का?
हम्म.
आता शक्यतो अशी बैलं बघायची म्हणलं तर बावधनमध्येच यावं लागतं या, कारण बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळीकडे बैलं कमी झालेली आहेत, पण बावधनमध्ये बगाडाच्या नादापायी अशी एक वस्तू आपल्याला जाईल त्या घरटी बघाय म्हणलं तरी भेटते अशी एखादी वस्तू.
हो.
आज हा बैल सोन्यासारखा आहे खरंच बघायला गेलं तर मित्रांनो, आणि एक नंबर अशी वस्तू. बरं, आता याला खुराक काय आहे?
खुराक त्याला आटा आहे, तुमचे शेंगदाणा पेंडे, मका चुनी आहे, सोयाबीनचा भरडा आहे.
हां, मका पेंड, बर, ते
बाकी बाकी केमिकल वगैरे सगळे मिक्समध्ये सगळे वापरतात.
मिक्स आहे त्याचं नाव
म्हणजे ते पाचवडमध्ये भेटतं तेच का खाद्य?
हा, पाचवडमध्ये सगळं खाद्य त्याला.
बरं, ते रोज किती देता साधारणतः?
सकाळी दोन किलो, संध्याकाळी दोन किलो.
बरं, अजून त्याच्या व्यतिरिक्त काय?
एक खोबऱ्याची पेंड असते त्याला.
खोबऱ्याची पेंड, अं, गाजर, रताळं.
हा, रताळा असते त्यात. हा, रताळा जवळ आता पण त्याला वीस पोती रताळा दिले.
वीस पोती यात्रेपासून?
हो, यात्रेच्या आधीपासून.
यात्रेच्या आधीपासून.
माही पौर्णिमेपासून.
जेव्हा हां घेतला तेव्हा एवढा काय तयार नव्हता, पण आता बराचसाच मित्रांनो बैल तयार झालेला आहे.
हा.
चालतंय, असू दे. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा, नाव सांगा.
संजय भोसले, बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव सहा हजार एक.
बरं, आता ह्यो गायवरती सोडायचं झालं तर सोडणार का?
सोडणार ना.
बरं, चालतंय. मित्रांनो, अशाच नादखुळ्या वस्तू बघण्यासाठी बावधन खिल्लार प्रेमीला फॉलो, इंस्टाग्रामला बावधन खिल्लार प्रेमी ह्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा.